नागपूरमधल्या दीक्षाभूमी इथे उद्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मुख्य सोहळा होणार आहे. त्याआधी आज मुख्य सोहळ्याच्या ठिकाणी नागपूर दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर बुद्धवंदना करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. कालपासून दीक्षाभूमी परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दीक्षाभूमीवर अनुयायी मोठ्या संख्येनं दाखल व्हायला लागलेत.
दीक्षाभूमीवर येणाऱ्या पंचवीस तीस लाख अनुयायांसाठी महाराष्ट्र शासनाने आणि स्मारक समितीने, महाराष्ट्र शासनाचे सर्व विभाग यांनी सर्व जनसुविधा उत्तमरित्या या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. सर्व कुठल्याही अनुयायांना त्रास होणार नाही याची दक्षता महाराष्ट्र स्मारक महाराष्ट्र प्रशासन आणि स्मारक समिती घेते आहे. पाऊस आला तर महाराष्ट्र प्रशासनानंच आजूबाजूच्या सर्व शाळा, प्रायव्हेट कॉलेजेस, आजूबाजूचे गेस्ट हाऊस आणि दीक्षाभूमी स्मारक समिती परिसरात असलेले सर्व कॉलेज, महाविद्यालय आम्ही उघडून देऊ.
केंद्रीय.